अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसामध्ये बिबट्यामुळे मानवाची जी आपल्याकडे डेथ झालेली आहे आणि त्यांच्यासोबतच आपल्याकडे खूप इन्सिडेंट जे कॅटल डेथचे किंवा ह्युमन डेथचे रिपोर्ट होतात, त्या अनुषंगाने आज जिल्हास्तरीय जी प्राणी क्लेश समिती आहे त्याची बैठक कॉल केली होती. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटला बिबट्यांच्या या हल्ल्यांचे प्रतिबंध करण्यासाठी त्यांना जे पण लागणारे उपकरण आहे, त्यांचे साहित्य वगैरे आहे, त्याची सर्व जी मागणी आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटने जिल्हा प्लॅनिंग कमिटीकडे केली आहे, त्याला पण आम्ही माननीय पालकमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना अप्रुव्हल देतो आहे. आणि त्याच्यासोबतच आपण जे पर्टिक्युलर बिबट्या या इन्सिडेंटमध्ये कोपरगावच्या विषयाबद्दल जे आपल्याकडे जिल्ह्यामध्ये मागील एक आठवड्यामध्ये 2 ह्युमन डेथ्स ज्या कारणामुळे झाली आहे, त्यांच्या बिबट्याच्या ठार करण्याचे प्रस्तावसुद्धा DC साहेबांनी शासनाकडे सादर केलेला आहे. शासनाची मंजुरी मिळाल्यानंतर ती सुद्धा कारवाई करण्यात येईल. आणि जिल्हास्तरीय सर्व यंत्रणा तसेच फॉरेस्ट डिपार्टमेंटची सर्व यंत्रणा याच्यामध्ये लोकांच्या त्या ठिकाणी अवेअरनेसचा पार्ट असेल, बिबट्यांचे कॅप्चर करण्याचा पार्ट असेल, त्यासाठी पूर्णपणे तयारी करत आहे. आणि पुढील काही दिवसामध्ये याचे चांगले रिझल्ट्स आहेत ते जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसणार आहे.